वाढती महागाई आणि फसवणुकीचे जे प्रकार जर बघितले तर प्रचंड आज फसवणूक होते मॅट्रोमनीमध्ये. म्हणजे लग्न जमवायचं झालं तर आधी पैसा पेरावा लागतो, तर कुठेतरी 1-2% लग्न जमलं तर, शक्यतो लग्न जमतच नाहीत. खूप कठीण झालं आहे आणि याचाच फायदा लोकं मॅट्रोमनीवाले घेतात. जे रजिस्टर नाही आहे, जे काहीच नाही त्यांचं, असे लोकंसुद्धा सगळीकडे दुकानं टाकून बसलेत. तर अशा लोकांपासून सावध राहा. आम्ही एक अशी वेबसाईट बनवली आहे जिथे तुम्हाला पैसे अजिबात न देता तुम्ही लग्न जमवू शकता. पूर्णपणे फुकट आहे. विश्वास वाटत नाही ना, तर तुम्ही फक्त एक ट्राय करा. ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच स्थळं दिसतात का, खरंच चॅट करता येतं काय त्यांच्याशी. तर एक काम करा, तुम्ही 2 अर्ज भरा, एक तुमचा भरा आणि एक मित्राचा भरा, जेणेकरून कसं तुम्ही एकमेकांशी चॅट करून बघा. पूर्णपणे फुकट आहे, तुम्हाला चॅट करता येतं म्हटल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> तुमचा नंबर कोणाला दिसत नाही, तुमचा ॲड्रेस नाही दिसत आणि फोन ईमेल दिसत नाही, म्हटल्यानंतर सुरक्षित आहे, कुठेही फालतूगिरी नाही आहे. मात्र <clears throat> खात्री नसेल तर कोणाला नंबर वगैरे शेअर करू नका, काळजी घ्या. कारण कसं आज फसवणुकीचे प्रकार होत आहेत लग्नाच्या नावाखाली, तर सावध राहा. आणि सावध राहिलात तर तुम्ही तुमचं लग्न फुकटमध्ये जमवू शकता. कोणताही मध्यस्थी घेऊ नका. लग्न जमलं म्हणजे जुळते, म्हणजे पूर्ण व्यवस्थित जुळायला लागलं तर तुम्ही स्वतःचा बायोडाटा तुम्ही डिलीट करू शकता. त्यासाठी पहिल्यांदा अर्ज भरा. साईट ओपन केल्यानंतर अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला स्थळं दिसतील, तुम्हाला डायरेक्ट स्थळं दिसणार नाही, कारण सिक्युअर आहे साईट. खात्री करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आधी लाईक करा आणि सबस्क्राईब महत्त्वाचं आहे, सबस्क्राईब करा. का? कारण इतर बरेच व्हिडिओ असे टाकले आहेत की कोणी कोणी कसं कसं फसवलं, कसे फसवणुकीचे प्रकार चालू आहेत किंवा काय चालू आहे दुनियेमध्ये, मुलींचं प्रमाण किती, मुलांचं प्रमाण किती, हे सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते तुम्हाला दिसतील आणि तुमच्या सवडीने ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पूर्णपणे फुकट आहे. विश्वास ठेवण्यासारखं वाटत नाही जरी हे अतिशयोक्ती वाटते तरी हे खरं आहे आणि याला जबाबदार मी आहे. माझं नाव अमोल गावडे आणि मी वधूरवार्ता ह्या नावाने तुम्हाला परिचयाचा आहे. वधूरवार्ता ही साईट पूर्णपणे मोफत लग्न जमवते, पैसे अजिबात घेत नाही, 1 रुपयासुद्धा नाही. त्याच्यामुळे तिथे जा आणि अर्ज भरा आणि आपल्या खास मित्रांना पाठवा ज्यांची लग्न जमत नाही, ज्या मुलींना चांगला नवरा भेटत नाही आहे, तर अशा मुलींना पाठवा, जेणेकरून ते म्हणजे चुकीच्या ठिकाणी जाऊन आपलं स्वतःचं नुकसान करून घेतात, ते तो रोग लागेल तिथे. आणि बऱ्याच लोकांना अशा लोकांना पण विनंती करतो की जे प्रेम प्रकरणात फसले आहेत, ज्यांना वाटतं की आता आपलं काही होणार नाही, तर तसं काही नाही आहे. तुमचं लग्न सांगून जिथे म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज व्यवस्थित भरा, का त्याच्यात उल्लेख करा स्पष्ट, असं असं पहिलं माझं असं असं होतं, सगळा उल्लेख करा, सगळे ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. आणि जेणेकरून तुम्हाला जो जोडीदार मिळणार तो नक्कीच चांगला मिळणार. पूर्ण त्याच्यामध्ये काही ठिकाणी मी खात्रीशीर स्थळं म्हणून पण टॅग मार्क दिलं आहे. त्या त्या स्थळांना तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकता, कारण ते पूर्ण खात्रीचे आहेत, ते माझ्या परिचयाचे आहेत, त्यामुळे ते तसे पण टॅगलाईन दिले आहेत मी. किंवा कोणाला जर कोण फ्रॉड वाटत असेल तर मला लगेच कळवा. कोणी काही कुठल्या मुलीला छेडलं किंवा मुलीने कुठल्या मुलाकडे काही ते चुकीचं वर्तन केलं तर मला लगेच कळवा. तसा टॅगमार्क लावला जाईल आणि नंतर ते स्थळ डिलीट करायचं की नाही करायचं हे ठरवलं जाईल. खूप छान साईट आहे, तुम्हाला आवडेल. आणि आवडत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, कळेल मला. तुमचे प्रतिसाद कळले पाहिजेत मला. तुम्हाला नक्की काय हवं हे कळलं पाहिजे. आणि दुसरा व्हिडिओ जो मी आता लगेच अपलोड करणार आहे तो व्हिडिओसुद्धा बघा, कारण तो व्हिडिओसुद्धा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे.